सत्ता उपभोगत असलेल्या सत्ताधाऱ्यांना आदरणीय म्हणू की भिकारचोट म्हणू हे मला समजेना. मागच्या दिवसांमध्ये एकतीस हजार पाचशे कोटींचं बजेट शेतकऱ्यांसाठी जाहीर झालं. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीची रक्कम जमा होणार होती, पण या बांडगुळांनी फक्त आणि फक्त घोषणा केली. मदत देत असताना पूर्वीचाच जी आर काढला, त्याच्यामध्ये सगळ्या योजना एकत्र केल्या आणि एकतीस हजार पाचशे कोटीचं ढोंग केलं. अरे कुठं फेडणार आहात ही पाप? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री घोषणा करून बिहारच्या इलेक्शनसाठी तिकडे प्रचार करण्यासाठी पळून गेले. तिथून सांगतायत तुम्ही मुंबईला आल्यावर आपण छट पूजा अगदी उत्साहात साजरी करू, पण या शेतकऱ्यांची दिवाळी अगदी तोंडावर असताना तोंडावर पानं पुसल्यासारखी मदत घोषित केली. एकतीस हजार पाचशे कोटीचं बजेट सांगितलं, सगळ्या योजना एकत्र केल्या आणि शेतकऱ्यांना येड्यात काढायचं काम केलं. काल परवा बच्चू भाऊ म्हटले आमदाराला कापा की आमदारांच्या गांडीला अशी आग लागली. आमदार अगदी घाबरून गेले आणि म्हणे आमदार कापल्यानंतर तुमच्या अडचणी दूर होणार आहेत का? अरे दोन चार कापलेच पाहिजेत, त्याशिवाय हे सुधारणार नाहीत. अरे तुमच्या डोळ्यामध्ये शेतकऱ्यांबद्दल आत्मीयता कधी येणार आहे? शेतकऱ्याचे दुःख तुम्हाला कधी दिसणार आहेत? आमचा कापूस आज पण सहा हजार रुपये क्विंटलनेच विकला जातोय, आमची सोयाबीन अजून पण तीन चार हजार रुपये क्विंटलनेच विकल्या जातीये. तुमचं सोनं कापसापेक्षा स्वस्त होतं सत्तर वर्षापूर्वी. आज कापूस कुठे आणि सोनं कुठे ते बघा. एक एक क्विंटल कापसामध्ये एक तोळा सोनं यायचं, आज एक ग्रॅम नाही अर्धा ग्रॅम पण येत नाही. आणि शेतकरी पुत्रांनो, शेतकऱ्यांनो, जरा जागा, या गुलामीतून बाहेर या. कोणा पक्षाचा कार्यकर्ता होण्यापेक्षा या आमदारांना, या खासदारांना आणि इथल्या लोकप्रतिनिधींना धडा शिकवण्यासाठी जरा एकत्र या. तुमचं रक्त पिऊन, तुमचं रक्त पिऊन तुमच्याकडूनच वसुली करून या भिकार चोटांनी चार चार पाच पाच मजली माड्या बांधून त्याच्यावरती राहून तुमच्यावर रुबाब बांधतात रे. काय तुमच्याकडे आज सांगा? यांना मग काही मागितलं की हे बहाणे करतात, नाटक करतात, देण्याचं फक्त ढोंग करतात, देत असताना तुमच्या तोंडाला फक्त पानं पुसतात. तरी तुम्ही त्यांच्याच सतरंजा उचलत असाल तर धिक्कार आहे तुमच्यावरती. आता तरी एकदा शेतकरी म्हणून एक या आणि या आमदार खासदारांना, इथल्या लोकप्रतिनिधीला आणि इथल्या व्यवस्थेला धडा शिकवा. जोपर्यंत तुम्ही धडा शिकवणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही एक येणार नाहीत, एकजूट दाखवणार नाहीत, तोपर्यंत हे रक्तपिशासू, ही जी बांडगुळ प्रस्थापित आहेत, हे जे नेते आहेत, कायम आपलं रक्त पिणार आणि आपण कायमस्वरूपी यांच्याकडे मदतीची याचनाच करणार.